नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही आज आलोय भात भांगलाय आणि ते कुठं कुठं तरी जे उगवलेलं नाही, म्हणजे जे मास्कं पडले ज्या ठिकाणी अजिबात उगवलेलं नाही, असं रिकामी जागा आहे तिथं कुठं कुठं तरी ते लावायचं आहे भांगल्यानं. आता आम्ही चार दिवस झालं भांगलतो या शेतामध्ये. चार माणसं आहेत आमच्यासोबत. तुम्ही पाहू शकता इथे भातामध्ये हे असं मध्ये मध्ये जे रान उगवलेलं आहे, म्हणजे गवत आहे ते ते काढून टाकायचं आहे. आणि हे भात राखून बाकीचं सगळं हे बारीक सारीक आहे ते सगळं काढायचं आहे.
हा बघा, असं पूर्ण असं चौधरीने असं दिसतं, असं पूर्ण भात उपड त्याला असं असं.
या बाजूचं सगळं वावर झालेलं आहे भांगलून आणि आता इकडे थोडंसंच राहिलेलं आहे. पहा, एका एक एकर आहे हे रान आणि इकडे आजूबाजूला दुसऱ्याची पण शेती आहे. आणि पायाला तुम्ही चिखल पण पाहू शकता. अशा पद्धतीने एक पाय चिखलामध्ये घालायचा आणि एक पाय काढायचा, अशा पद्धतीने इकडे चालू आहे. मागं जाय येते का?
बायका त्या.
इथे आता आमचं हे संपत आलंय. हा एवढासाच थोडासा पट्टा इथेपर्यंतच राहिलाय. इकडचे इकडचं पण झाले भांगलून सगळं आणि इकडचं पण झाले भांगलून. आणि भातात सगळीकडेच बायका भांगला आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता इथे. भाऊ पण आमचं फेरफटका मारायसाठी आलेला आहेत. ह्या ही मंगू मामी आणि ही आकनू मामी ह्या आमच्या बरोबर कायम आमच्यासोबत आमच्या आम्हाला मदत करायसाठी असतात. आणि आता सुद्धा याच आहेत आमच्याबरोबर, चार दिवस झालं भांगलण्यासाठी.
काय ग ये तुझं रान आलंय रानात.
<laughs> रान आलंय, काय करूया रान.
अहो हात ने हात दुखायला लागलं.
<laughs> मंगू मामी म्हणते हात नाही हात दुखायला लागलं बघा रान काढून काढून. मग आता तरी रान आमच्यात हे कमीच आहे, नाहीतर दुसऱ्या भातातनी भरपूर रान आहेत आमच्या. जरा हे कमी असं ह्याच म्हणत होत्या, पण आता चेष्टेने म्हणाल्यात त्या.
औषध आम्ही भात पेरल्यानंतर औषध मार फवारणी केली होती याच्यामध्ये तणनाशकची. आणि आता एकदा आता भांगलून घ्यायचं आणि परत ह्याच्यामध्ये लागवड घालून नंतर परत एकदा औषध मारायचं आहे. मग आता काय श मोठं भात येईपर्यंत अजिबात भांगलायला लागत नाही नंतर. मग शेवटी भात पोसवायच्या अगोदर फक्त भांग पाडायलाच यायचं, म्हणजे अशी अधूनमधून त्याच्यामध्ये जरासं वाट करत जायचं आणि फिरायचं असते, ते उंदीर लागू नये म्हणून भाताला. पाऊस आला, पाऊस आला, अंगावर घ्या. आणि भात पेरणीच्या वेळी आमचं हे रान तयार झालेलं नव्हतं पूर्णपणे, एकदा फक्त नांगरून वगैरे टाकलं होतं आणि त्यानंतर लगेचच अवकाळी पाऊस चालू झाला आणि आमचं भात पेरणी सगळ्यांचंच सगळ्यांचंच नुकसान झालं होतं त्यावेळी. आणि भात पेरण्या सगळ्यांच्या लेटनं झाल्यात, पाऊस चालू झाल्यामुळे एक आठ दिवस आठ ते दहा दिवस लेट झालेल्या होत्या भात पेरण्या. तरीसुद्धा भात आमचं सगळ्यांचंच इथे चांगला आलेला आहे. तुम्ही पाहू शकता तिकडे त्या बाजूला भाऊ आमचा उभा उभा आहे, तिकडच्या बाजूला सुद्धा ते भात किती छान उगवले. पाऊस आला, अंगावर घ्या. महिना झाला पाऊस आता एकसारखा असा चालू आहे, अजिबात सूर्यकिरण अजिबात दाखवलं नव्हतं, पण आता या दोन दिवसात जरा म्हणजे तरणा पाऊस चालू झालाय म्हणतात. आता तरणा पाऊस झाल्यानंतर जरा आज सूर्यकिरण दाखवलंय.
पण जोरात पाऊस झाल्यामुळे थोड्या वेळाने लगेचच जोरात पाऊस झाला आणि मला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करताच आला नाही, म्हणून मी इथे व्हिडिओ स्टॉप करते आणि थोडासा चहा पिताना केला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.